म्हणजे असं कल्पना पण आपण करू शकत नाही की लाकडावरती आपण असं करू शकतो. खूप सुंदर केलेलं आहे.
आपण lalmahal येथे जिजाऊ जयंती साजरी करायला आलेलो आहोत. इथे आल्यानंतर आम्ही जेव्हा पाहिलंय की काठ्यांवर छत्रपती शिवरायांचं आणि मा जिजाऊंचं प्रतिकृती तयार केलेली आहे, जी काठी इतिहासात तिला फार महत्त्व आहे आणि आजच्या घडीला मुलींनाही या काठीची गरज आहे. प्रत्येक मुलींनी आपल्या संरक्षणासाठी काठी हातात घेतलीच पाहिजे. खूप सुंदर चित्र रेखाटलं गेलं आहे.
फोटो कोणाचा आहे? जिजाऊंचा. तुम्ही सांगा, हा फोटो कोणाचा आहे? अरे एकच फोटो येतो, कोणाचा आहे? शिवाजी महाराज. नक्की
छत्रपती शिवाजी महाराज.
टाळ्या वाजवा तुझ्यासाठी. याला 3D painting असे म्हणतात. समोरून पाहिल्यानंतर आपल्याला एक चित्र दिसतं, परंतु दोन्ही बाजूनी पाहिल्यास आपल्याला दोन चित्र वेगवेगळे दिसतात. त्याला 3D painting असं म्हटलं जातं.
त्या बाजूने बघितलं की महाराज दिसत आहेत, इथून बघितलं की मासाहेब दिसत आहेत. खूप छान आहे, विलक्षण वाटतंय अगदी.
रयतेच्या रक्षणाला दिली हाती तलवार, जुन्या कर्मकांडावर केले वज्राचे प्रहार, जुन्या कर्मकांडावर केले वज्राचे प्रहार, जागे केले स्वाभिमानी, जागे केले स्वाभिमानी मावळ्यांचे भाऊ. जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ. वीर गर्जना उठली, सुलतानी सत्तेवर केले.
कारण की या साईडला बघितलं तर आणि या साईडला बघितलं तर शिवाजी महाराज.
हे ऐतिहासिक असणाऱ्या वास्तूमध्ये संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध लाल महालामध्ये प्रल्हाद भाऊ गवळी आणि मित्रपरिवाराच्या वतीनं राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या 427व्या जयंतीच्या निमित्तानं अत्यंत सुबक अशी कलाकृती या पेंटिंगच्या माध्यमातून केलेली आहे. ही फक्त छत्रपती शिवाजी महाराज नाहीत, तर त्याच्यामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ या दोन कलाकृती याच्यामध्ये आपण दृष्टीमध्ये येत आहेत. हे अत्यंत चांगला संदेश समाजामध्ये देणारे सर्व कलाकारांचं मी निलेश भाऊ आलट मित्र परिवाराच्या वतीनं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो.
चित्र रेखाटलेलं आहे. हे खूप छान पद्धतीने रेखाटलेलं आहे. लाकडांच्या ह्याच्यावर लाकडं रेखाटलेलं आहे. इकडनं जर बघितलं आपण तर शिवाजी महाराज दिसतात आणि या साईडने बघितलं तर माता जिजाऊ दिसतात. हे खूप छान प्रकारे रेखाटलेलं आहे.